आमदार चंद्रकांत पाटलांकडून युतीचा कोणताही प्रस्ताव नव्हता आमदार रक्षाताई खडसे आमदार चंद्रकांत पाटील यांच्याकडून युतीचा कोणताही प्रस्ताव नव्हता आणि त्यांनी नंतर अल्प जागा देण्याची तयारी दाखवल्यामुळे भाजप नेते स्वतंत्र लढतायत अशी भूमिका केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांनी मांडली पहा भुसावळात पत्रकारांशी बोलताना त्या काय म्हणाल्या आपण बघू शकतात की बरोबर एक वर्षानंतर म्हणजे विधानसभेच्या एक वर्षानंतर आता नगर इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये जवळपास सगळ्याच नगरपरिषदमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीचं पॅनल उभं केलेलं आहे बऱ्याच ठिकाणी महायुती आहे पण म मोस्टली सगळ्या नगरपरिषदमध्ये नगरपालिकांमध्ये भारतीय जनता पार्टीचं पॅनल उभं आहे आदरणीय देवे सॉरी आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आदरणीय गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली संजूभाऊ असतील सगळ्यांच्या नेतृत्वाखाली सगळ्या दोघं लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे उमेदवार उभे आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महिला या पन्नास टक्केच्या वरती आमच्या महिला उमेदवार उभे आहे महिला अध्यक्ष जवळपास बऱ्याच नगर परिषदवर महिला अध्यक्षांचं नेतृत्व आपल्याला पुढे दिसणार आहे आणि खूप चांगला प्रतिसाद जनतेकडनं मिळतो आहे कारण की जनतेला पण विश्वास आहे की ज्या पद्धतीने केंद्रामध्ये आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींच्या नेतृत्वामध्ये ह्या देशाचा कारभार चालू आहे देशामध्ये विकास विकासकामं सुरू आहे आणि तशाच पद्धतीने राज्यामध्ये पण आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली ह्या महाराष्ट्रामध्ये विकासाच्या कामांना गती मिळालेली आहे तर शहराचा विकाससुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्या नगर परिषदचा विकास होणार आहे आणि त्यामुळे जनतेला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवारांना निवडून आणणं आणि निवडून देणं की ज्या माध्यमातून ह्या शहरांचा विकास होऊ शकतो एक स्वप्नांचं शहर इथे निर्माण होऊ शकतो कारण की देशाचा विकास आपण जेव्हा करायचा विषय करतो तर गावाचा विकासही तेवढाच महत्त्वाचा आणि शहराचाही विकास तेवढाच महत्त्व आहे म्हणून केंद्र सरकार आणि राज्य सरकार पूर्णपणे प्रयत्न करून सगळ्या शहरांचा विकास करून भारतीय जनता पार्टी माध्यमातून त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत मुक्ताई नगरचा जर नगर विचार केला आपण जर शिंदेची शिवसेनेविरुद्ध भाजपची लढत होते या ठिकाणी एकनाथ खडसेने एक प्रकारे पाय दिलेला आहे तर म्हणजे अशी पण हे बघा याच्या पूर्वी सुद्धा सेना शिंदे गटाकडे नक्कीच बऱ्याच ठिकाणी युती झालेली आहे आणि याचा प्रस्ताव मी माझ्याकडनं सुद्धा दिलेला होता की भारतीय जनता पार्टीची आधीपासनं जर मुक्ताईनगर विधानसभेची जर आपण हिस्ट्री बघितली तर भारतीय जनता पार्टीचा तो बाळ किल्ला राहिलेला आहे नाथभाऊ पण तिथे भारतीय जनता पार्टीकडनं बरेच वर्ष आमदार म्हणून निवडून आले होते मधलं काळात राष्ट्रवादीत गेले आणि त्याच्यानंतर ती सीट शिंदे गटाच्या ताब्यामध्ये गेली पण एवढं करूनसुद्धा आमची एवढीच मागणी होती की निम्मे निम्मे जागा मिळाला पाहिजे कारण की भारतीय जनता पार्टीचं आज तिथं बेस आहे कार्यकर्ते आहे आज मोठं संघटन तिथे आहे पण त्या अटी शर्ती काही मंजूर नाही झाल्यामुळे मला भारतीय जनता पार्टीचं सगळं पॅनल उभं करावं लागलं ला आणि आम्हाला पण कारण की आज मी पण भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे आज खासदार आहे तीन टमपासनं आणि ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक असते कारण की शेवटी फक्त आमची निवडणूक होऊन गेली म्हणजे सगळं होत नाही तर कार्यकर्त्यांसाठी आम्हाला पण तेवढंच काम करणं अपेक्षित असतं लोकप्रतिनिधींना आणि म्हणून मी तो स्वतःहून निर्णय घेतला की यावेळेस मुक्ताईनगर शहरामध्ये मी स्वतःहून भारतीय जनता पार्टीचं सगळं पॅनल उभं करेल मी ग्राउंडवर सगळं उतरेल आणि आमचे सगळे सदस्य आम्ही निवडून आणायचं पूर्णपणे प्रयत्न करू नगराध्यक्ष आम्ही प्रयत्न करू कारण की आज नगराध्यक्षाचा आज माझा उमेदवार आहे किंवा जे उमेदवार आहे त्या सर्वसामान्यांमधल्या आहेत तिथे कुठेही जे लोक घरानेशाहीचा आरोप आमच्यावर लावत होते तर आज कदाचित समोरच्यांकडनं तेच आहे पण सर्वसामान्य कुटुंबामधलं मी उमेदवार दिलेला आहे की ज्यांचं एक इमेज लोकांमध्ये चांगली आहे राहिला जो नाथाभाऊनचा जो तुम्ही इथे विषय सांगितला तो त्यांचा व्यक्तिगत विषय आहे आणि असं नाही आहे की जे राष्ट्रवादीमध्ये जे लोकं गेलेले होते किंवा सेनेमध्ये जे लोक गेलेले होते ते पूर्वी भारतीय जनता पार्टीचेच लोक होते काही ते काही सेनेचे आधीपासनं काही लोकं नव्हते किंवा राष्ट्रवादीचे लोक कोण होतं ना आज ते भारतीय जनता पार्टीमध्ये जर त्यांची घर वापसी होत असेल ते कार्यकर्ता म्हणून माझी अनेक लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे की कार्यकर्त्यांना न्याय दिला पाहिजे भाजप ही खरी भाजपा नाही आहे आम्ही युतीबाबत तडजोड करणार होतो मात्र अचानक असं कोणताही प्रस्ताव त्यांच्याकडनं माझ्याकडे आला नाही मी स्वतःहून समोरून प्रस्ताव दिला होता निम्में निम्में की निम्मे निम्मे जागा आपण करू कारण की नक्कीच राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आज शिंदे साहेबांचंही आमच्यासोबत आहे आदरणीय अजितदादा पण आहे पण जेव्हा फक्त दोन आणि तीन जागा वाटपची गोष्ट जर मुक्ताईनगरमध्ये आमच्यासाठी भारतीय जनता पार्टीसाठी करत असतील तर योग्य नाही कारण की भारतीय जनता पार्टीची ताकद आहे आज मला लोकसभा मध्ये जवळपास पन्नास ते साठ हजाराचं लीड तिथे भेटतं तर मी कसं कार्यकर्त्यांसाठी कॉम्प्रोमाइज करू शकते कारण शेवटी ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे तर माझी पण जबाबदारी आहे की कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून तो निर्णय मी घेतलेला आहे कायम खडसे परिवारावर घराणेशाहीचा आरोप केला जातो आणि त्याच मुद्द्यावर बोलला जातो मात्र आता कुठेतरी तुम्ही बघितलं तर चंद्रकांत पाटलांनी देखील ते जे तिकीट आहे त्यांच्या मुलीला दिलेलं आहे मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारलं पाहिजे कारण की तेच आधी म्हणत होते की माझ्या घरातनं कोणी उभं राहणार नाही आणि आज जो ते त्यांच्या मुलीला पुढे करता आहे त्यांच्याकडे पण ते जर म्हणतात त्यांची जर चांगली ताकद आहे तर मला असं वाटतं की त्यांना पण एक चांगला सक्षम उमेदवार मिळू शकला असतं की त्यांनी ते उमेदवाराला पुढे केलं पाहिजे होतं पण त्यांनी तसं न करता त्यांच्या मुलीला उभं केलेलं आहे आणि मी म्हणजे बघितलं असेल मुक्ताईनगरचं युतीमध्ये काम करायला मी तयार होती पण जो मागच्या काळामध्ये जो काही फक्त व्यक्तिगत नावाला जो घेऊन टार्गेट केलं गेलं आमचे मंजूर केले काम थांबवलं गेले स्टे केले गेले हे मला कुठे न पटणार आहे कारण की शेवटी आज तिथली खासदार म्हणून मी पण आहे व्यक्तिगत टीका करायची व्यक्तिगत वाद आहे तर नक्की ते केले पाहिजे तो वेगळा विषय पण त्यासाठी जनतेला वेठीस धरणं हे चुकीचं आहे आज मुक्ताईनगर शहरामध्ये पूर्ण गुंडाराज झालाय झाला आहे आज, आज आपण बघू शकतो दोन नंबरचे धंदे तेवढे वाढले आज मुली सुरक्षित नाही आहे माझ्या मुलीवर स्वतःवर बीतलेली आहे आज जे वॉरंट निघाले लोक त्यांचे कार्यकर्ते आज पूर्ण बाजारात फिरत असतात आणि ज्या अशी परिस्थिती येत असेल तर त्या मुक्ताईनगरची नागरिक म्हणून त्या मुक्ताईची रहिवासी म्हणून त्या मुक्ताईनगर शहर आज मुक्ताई आज तीर्थक्षेत्र आहे आपण आई मुक्ताई आशीर्वाद घेऊन सगळं कार्य करत असतो आणि त्या मुक्ताईनगर शहरामध्ये जर एवढी दडपशाही सुरू असेल आज दोन नंबरच्या लोकांना तिथं प्रोत्साहन दिलं असेल मुलींची छेडछाणी होत असेल तर एक आई म्हणून एक तिथली नागरिक म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे की जनतेसाठी मी पुढे आलं पाहिजे आणि मी आलेली आहे कोण करतं मी सांगितलं की जे आज समोर आज उमेदवारी करता आहे आज शिंदे गटाचे आज कार्यकर्ता आपण बघा पूर्ण दडपशाही तिथे चालू आहे पूर्ण गुंडागिरी तिथे चालू आहे आणि कुठे ना कुठे आवाज उचलणं ती माझी जबाबदारी आहे कारण की शहराचा विकास ही माझीसुद्धा जबाबदारी एक लोकप्रतिनिधी म्हणून मी आज त्यासाठी पुढे आलेली आहे नाथाभाऊने मुक्तनगरच्या विकासासाठी मागे घेतली असं वाटतंय का तुम्हाला बघा मी आधीसुद्धा सांगितलं की नाथा जेव्हा कोणताही राजकीय विषय येतो तेव्हा नाथाभाऊ ते स्वतंत्र आहे त्यांच्या निर्णय घ्यायला किंवा मी सुद्धा स्वतंत्र आहे ना त्यांनी माझ्यावर कधी दबाव टाकला किंवा मी त्यांना कधी या संदर्भातलं काही विषय सांगितलेला आहे आज माझ्याकडे जे लोक येत आहे आज राष्ट्रवादीमधले पण लोक आलेले जे पूर्वी भाजपचेच लोक होते आणि मला असं वाटतं आज आपण बघतो महाराष्ट्रभरामध्ये सगळीकडे आज सगळ्या पक्षाचे लोक भाजपमध्ये येत आहे आणि जर जे पूर्वीचे जे भाजपचे लोक आहेत कार्यकर्ता म्हणून मला त्यांना जवळ घेणं माझं कर्तव्य आहे नाही भाजपचे कार्यकर्ते आले पाहिजे ना तप पण परत भाजपमध्ये आले पाहिजे असं वाटतंय का तुम्हाला बघा ते आता पक्षश्रेष्ठींचा निर्णय आहे त्याबद्दल मी आता काही बोलू शकत नाही कारण की माझ्यासमोर आज डोळ्यासमोर ही मुक्ताईनगर नगरपरिषदचं इलेक्शन आहे हे कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे आणि मला कार्यकर्त्यांना न्याय देता आलं पाहिजे ह्या इलेक्शनमध्ये आणि जनतेला मुक्ताईनगरच्या जनतेला मला सुरक्षित आ, करता आलं पाहिजे आज नगरपरिषदेमध्ये आपण बघू शकतो की आज सत्ता नसल्यामुळे फक्त आमची सत्ता नसल्यामुळे कारण की तेच मागच्या काळामध्ये विधान नगर परिषद जेव्हा पहिल्यांदा झाली तेव्हा भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक तिथे निवडून आले होते पण जसं मी सांगितले अर्धे राष्ट्रवादीत गेले अर्धे सेनेत गेले आणि त्यापासून तिथे सगळे कामं आमचे थांबवण्यात आले आज जरी ते किती म्हणत असतील की रक्षक आणि दहा लाखाचं काम दाखव मी दाखवायला तयार आहे आज मी पूर्ण पत्रव्यवहार दाखवायला तयार आहे की त्यांनी शिंदे साहेबांना सांगून माझ्या कामांना स्टेट दिला गेला होता माझं एवढंच म्हणणं विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही लढाई करा विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही टार्गेट करा पण व्यक्तिगत जर नाव घेऊन फक्त एकच नाव तुम्ही घेऊन टार्गेट करत आणि त्यासाठी असलो वेठीस धरत असेल तर हे चुकीचं आहे आणि मी एवढं सांगू शकते की आज मी केंद्रामध्ये मंत्री आहे राज्यामध्ये आज राज्यात आज आमची सत्ता आहे केंद्रात आमची सत्ता आहे आम तर डेफिनेटली माझी पण जबाबदारी की शहराचा आज विकास झाला पाहिजे आमच्या माध्यमात झाला पाहिजे पण त्याला कोणी थांबवायचा प्रयत्न करत असेल तर ते आम्ही नाही सहन करू मत्काईनगरची जर निवडणूक जर बघितली तुम्ही तर तुम्ही म्हणतायत कार्यकर्त्यांची निवडणूक आहेत पण अशी एक वेगळी चर्चा ऐकायला भेटते की ही निवडणूक कार्यकर्त्यांची नसून खडसे विरुद्ध चंद्रकांत पाटील ही बघा जर खडसे विरुद्ध चंद्रकांत पाटील असतील तर कदाचित मी आज माझ्या मुलीला पुढे केलं असतं ती पण अठरा वर्षाची झालेली आहे किंवा कोणाला जवळच्या माणसाला के उभं केलं असतं ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे त्यासाठी मी सर्वसामान्य जनतेमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांना मी निवडून आणण्यासाठी प्रयत्न करते सर्वसामान्य जनतेला निवडून आणण्यासाठी आणि मी आधी मुद्दा तोच मांडला की खडसे विरुद्ध चंद्रकांत पाटील असतील हा व्यक्तिगत वाद आहे तो तो आमचं कोर्टातही चालू आहे त्यासाठी त्यांनी लढावं मी पण लढे पण फक्त तुम्हाला खडसेंची ॲलर्जी आहे म्हणून तुम्ही तुमच्या मुलीला पुढे करावं हे तर मला असं वाटतं योग्य आहे त्यांच्याकडे पण सक्षम उमेदवार होते त्यांनी सक्षम उमेदवारांना त्यांनी पुढे केलं पाहिजे होतं कारण की जर आज ते म्हणतात त्यांची ताकद आहे तर शिवसेनेच्या खऱ्या कार्यकर्त्यांना त्यांनी पुढे केलं पाहिजे होतं सामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक होती ना की कोणत्या त्यांच्या घरात ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता प्रतिनिधी पंकज नायडे नु